महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण भाजपमध्ये प्रवेश करणार असा दावा नांदेडचे भाजपा खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी मध्यंतरी केला होता. 2019च्या विधानसभा निवडणुकीपूर्वीही अशाच प्रकारे भाजपा नेते दावा करायचे आणि काँग्रेसमधले नेते फुटून भाजपमध्ये जायचे. पण आता 2024च्या लोकसभा निवडणुकीपूर्वीही तीच थेरी भाजप वापरताना दिसतंय. अर्थात भाजपाची ही फक्त थेरी नसून प्रॅक्टिकली अशोक चव्हाण यांनी हो नाही करत काँग्रेस सदस्यत्वाचा राजीनामा दिल्याचं तसेच आमदारकीचाही राजीनामा दिल्याचं कळतंय. आणि येत्या 15 तारखेला ते भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं देखील कळतंय. याच निमित्तानं केलेलं हे आजचं विश्लेषण. नमस्कार, मी स्नेहा आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला vishaych bhari. तर मंडळी, 2019च्या लोकसभा विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भाजपने काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेससह अन्य पक्षातील नेते कार्यकर्त्यांना मुक्त हस्तानं पायघड्या घातल्या. अर्थातच त्याचा फायदा त्यांना निवडणुकीत झाला. निवडणुकांचे कवित्व संपल्यावर लोकसत्ताने आयोजित केलेल्या दृष्टी आणि कोन या कार्यक्रमात मेगा भरतीवर बोलताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी भाजपने केलेल्या मेगा भरतीची दोन प्रमुख कारणं सांगितली. त्यापैकी एक म्हणजे आम्ही लोक का घेतले, तर त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही काही लोक अशा ठिकाणी घेतले जिथे पक्षाचा विस्तार करण्याची गरज होती आणि तिथे आमची ताकद कमी होती. इतिहास पाहिला तर असेच वेगवेगळ्या पक्षातून लोक आमच्याकडे आलेत. पूर्वी तर सर्वत्र काँग्रेसच होता, आपल्याकडे दगड उचलला तरी काँग्रेसचा निघायचा अशी अवस्था होती. तर दुसरं कारण म्हणजे भाजप सेनेच्या जागा वाटपाची चर्चा सुरू होती. तेव्हा आमचं ठरलं होतं की सिटिंग आमदार ज्या पक्षात येईल त्याला ती जागा मिळेल. ज्या ठिकाणी आमचे लोक हारले होते आणि दुसऱ्या पक्षाचे सिटिंग आमदार होते तिथं शिवसेनेनं त्यांना पक्षात घ्यायचा सपाटा लावला. त्यामुळे आमच्यापेक्षा जास्त लोक शिवसेनेनं घेतले. काही मंडळी आम्ही घेतली नाहीत तर ती सेनेत जात होती. त्यातील काही लोक आज मंत्री देखील आहेत. त्यामुळे काही लोक पक्षविस्तारासाठी तर काही लोक जागा वाचवण्यासाठी आम्ही भरती केली. यावेळी भाजपमध्ये आलेल्या लोकांपैकी कुणीही आता दुसरीकडे जाणार नसल्याचा विश्वासही देवेंद्र फडणवीस यांनी तेव्हा व्यक्त केला. पक्षात जे आले त्यातलं कुणी बाहेर जाईल असं वाटत नाही. जे निवडून आले त्यापैकी तर कुणीही जाणार नाहीत. राजकीय लोकांना राजकारण समजतं, त्यांना 5 वर्षांनंतरचं दिसतं. त्यांना माहिती आहे की 2024 मध्ये मोदींचंच सरकार येणार, त्यामुळे हे काही इकडे तिकडे जाणार नाहीत, असंही देवेंद्र फडणवीस यांनी नमूद केलं. आजही एका पत्रकार परिषदेत बोलताना काँग्रेसच्या काही माजी नगरसेवकांच्या पक्षप्रवेशावर बोलताना आगे आगे देखो होता है क्या असं मत फडणवीसांनी मांडलं आणि अवघ्या तासाभरातच अशोक चव्हाणांच्या काँग्रेस सदस्यत्वाच्या राजीनाम्याची गोष्ट खरी निघाली.
असो, पण खरं तर शिवसेना पक्षात अभूतपूर्व अशी उभी फूट पडल्यानंतरच्या काळात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही मोठ्या प्रमाणावर फूट पडेल अशा चर्चांना उधाण आलं होतं. त्याच दरम्यान काँग्रेस पक्षानं काँग्रेसचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष खासदार राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत भारत जोडो यात्रा काढली. भारत जोडो यात्रा कर्नाटकातून महाराष्ट्रात प्रवेश करण्याच्या काळात माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चांना मोठ्या प्रमाणावर उधाण आलं होतं. त्या दरम्यान अशोक चव्हाण हे भाजपासाठी फार महत्त्वाचं नाव होतं. आता अशोक चव्हाण हे राज्याचे केवळ माजी मुख्यमंत्री नसून दिवंगत माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांचे पुत्र व शिष्य आहेत. शंकरराव चव्हाण महाराष्ट्राचे 2 वेळा मुख्यमंत्री होते. राज्याच्या कारभारात त्यांचं विशेष महत्त्व होतं. राज्याच्या राजकारणात त्यांनी त्यांचा स्वतंत्र छाप उमटवला होता. त्याचप्रमाणे महाराष्ट्र काँग्रेस वाढवण्यामध्ये त्यांचा मोलाचा वाटा राहिला होता. काँग्रेसला त्यांनी मराठवाड्यातून विलासराव देशमुख व मुलगा अशोक चव्हाण हे 2 नेते घडवून दिले. शंकररावांचे हे दोन्ही पट्टे पुढे आळीपाळीनं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. शंकरराव अशोकराव हे राज्याचे मुख्यमंत्रीपद भूषवणारी पितापुत्रांची पहिलीच जोडी. अशोक चव्हाण युवक काँग्रेस उपाध्यक्ष, महाराष्ट्र काँग्रेस महासचिव तसंच काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर वयाच्या अवघ्या 30व्या वर्षी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या लोकसभेच्या निवडणुकीत पराभव करून खासदार झाले. 1992मध्ये विधान परिषद सदस्य होऊन राज्याच्या मंत्रिमंडळात त्यांनी स्थान भूषवलं. 2003मध्ये राज्यात परत मंत्रिपद मिळवलं आणि 2008मध्ये विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना मुंबईवर दहशतवादी हल्ला झाला होता. त्यावेळी चित्रपट निर्माते आणि स्वतःचा अभिनेता मुलगा घेऊन विलासराव त्या ठिकाणी गेले. असंवेदनशील वर्तनामुळे तसंच हल्ल्याची नैतिक जबाबदारी म्हणून विलासरावांना राजीनामा द्यावा लागला. विलासरावांच्या राजीनाम्यानंतर अशोक चव्हाण यांनी मुख्यमंत्री बनण्याची संधी अजिबात दवडली नाही. सोनिया गांधींचे विश्वासू व निष्ठावंत असल्याने अशोक चव्हाण राज्याचे मुख्यमंत्री झाले. त्याचवेळी अशोक चव्हाण यांना आदर्श कारभार करून राज्य ताब्यात ठेवण्याची खूप छान संधी मिळाली होती. पण 2009च्या विधानसभा निवडणुकीत अशोक पर्व या वृत्तपत्र पुरवणीसाठी पेड न्यूज प्रकरणामुळे काँग्रेस पक्ष अडचणीत आला. धर्मनिरपेक्ष राजकीय पक्ष म्हणून आपली ओळख सांगणाऱ्या काँग्रेस पक्षाच्या मुख्यमंत्री अशोक चव्हाणांची आध्यात्मिक गुरु सत्यसाईबाबांची वर्षा बंगल्यावरची भेट काँग्रेसला अडचणीत आणणारी ठरली. तर पुढच्याच वर्षी कारगिल युद्धातील विधवांसाठी तयार झालेल्या आदर्श सोसायटीत नातेवाईकांना फ्लॅट दिल्यानं 2010मध्ये अशोक चव्हाणांना मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं.
आदर्श घोटाळ्याच्या आरोपांमुळे काँग्रेसची प्रचंड बेआब्रू झाली. सततचे घोटाळ्यांचे आरोप, मित्रपक्षाचे वाढलेले वर्चस्व आणि देशभरात काँग्रेसच्या विरोधात सुरू झालेले सत्ताविरोधी वातावरण यामुळे काँग्रेस हायकमांडनं अशोक चव्हाणांना मुख्यमंत्री पदावरून पदच्युत केलं. तर मिस्टर क्लीन अशी इमेज असलेले पंतप्रधान कार्यालयाचे राज्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाचा कार्यभार स्वीकारावा लागला. पुढे आदर्श प्रकरणात तत्कालीन राज्यपालांच्या परस्पर विरोधी भूमिका, न्यायपालिकेचे निर्णय यात अशोक चव्हाण राजकीय वनवासात जातील अशी स्थिती असतानाही सोनिया गांधी, राहुल गांधी यांनी पक्षाला अडचणीत आणणाऱ्या अशोक चव्हाणांचा हात पडत्या काळात सोडला नाही. 2014च्या मोदी लाटेत काँग्रेसचे केवळ 2 खासदार निवडून आले, त्यापैकी एक अशोक चव्हाण होते. मोदी लाटेत मतदारसंघातील जनाधार त्यांनी सिद्ध केला होता. गांधी परिवारानं राज्याच्या प्रदेशाध्यक्षपदाची माळ अशोक चव्हाण यांच्या गळ्यात घातली. मात्र काँग्रेसला अपेक्षित पक्षाचा आलेख अशोक चव्हाणांना 2014 ते 2019 या काळात राखता आला नाही. त्यामुळे अशोक चव्हाणांचं प्रदेशाध्यक्ष पद जाऊन बाळासाहेब थोरात प्रदेशाध्यक्ष झाले. 2019 लोकसभा निवडणुकीच्या तिकीट वाटपाचा गोंधळ निवडणूक अर्ज भरणीची प्रक्रिया सुरू होईपर्यंत संपला नाही. नागपुरात दलित समाजाचा विरोध असताना नाना पटोले यांना दिलेली उमेदवारी, तर कोकणात पूर्वाश्रमीच्या सनातनाच्या साधकाला दिलेली उमेदवारी, स्वतःच्या मतदारसंघात पत्नीला खासदार करण्यासाठी लावलेली फिल्डिंग, अशा प्रकारामुळे अशोक चव्हाण भाजपाला पूरक असे मॅनेज राजकारण करतात असा सूर अनेकांनी लावला. अशोक चव्हाण दिल्लीत नाईलाजानं 5 वर्ष रमले. लोकसभेला अशोक चव्हाण पडले, पण 2019च्या विधानसभेत अशोक चव्हाण परत एकदा आमदार म्हणून निवडून आले. त्यांच्या सुदैवानं राज्यात शिवसेना प्लस राष्ट्रवादी काँग्रेस प्लस काँग्रेस असे सरकार स्थापन करण्याच्या हालचाली गतिमान झाल्या. तेव्हा काँग्रेसमधील काही युवा आमदारांचा गट काँग्रेस सोडून भाजपमध्ये जायला तयार झाला होता. या गटाचं नेतृत्व अशोक चव्हाण करत असल्याच्याही चर्चा काही काळ झाल्या, मात्र ती केवळ चर्चाच ठरली. मविआ सरकारमध्ये अशोक चव्हाण यांना सार्वजनिक बांधकाम सारखे कॅबिनेट मंत्रिपद मिळालं आणि अशोक चव्हाण भाजपमध्ये जाणार असल्याच्या चर्चांना पूर्णविराम मिळाला. अशोक चव्हाणांच्या भाजपा प्रवेशाचा दावा त्यानंतर थेट नांदेड मार्गे जाणाऱ्या भारत जोडो यात्रेवेळीही झाला. त्यावेळीही अशोक चव्हाणांनी पक्ष सोडणार नसल्याचं स्पष्ट केलं. अशोक चव्हाण हे काँग्रेस हायकमांडचे विश्वासू आणि निष्ठावंत असल्यानं त्यांना काँग्रेसनं राष्ट्रीय कार्यकारिणीच्या काँग्रेस वर्किंग कमिटी अर्थात CWC मध्ये स्थान दिलं. अशा परिस्थितीत अशोक चव्हाण यांचं काँग्रेस सोडण्याचे दावे फोल ठरताना दिसले. पण आता अशोक चव्हाण यांनी सगळ्या तर्कवितर्कांना छेद देत त्यांच्या भाजप प्रवेशाची गोष्ट खरी असल्याचेच संकेत दिलेत. त्यामुळे अशोक चव्हाण भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचा खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी मागे केलेला दावा हा परफेक्ट ठरलाय.
याच न्यायानं आता अमित देशमुख, जयंत पाटील, प्रणिती शिंदे या मविआतील नेत्यांच्या बाबतीतील चर्चा पुढं भाजप प्रवेशावर जाऊन थांबण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता या पक्षप्रवेशानंतर नांदेड लोकसभेवर याचे दूरगामी परिणाम होऊ शकतात. पण आता अशोक चव्हाण भाजपा प्रवेश करणार असतील तर मग नांदेडचे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर काय भूमिका घेतील हे पाहावं लागेल. चव्हाण लोकसभेला भाजपकडून मैदानात उतरले तर मग चिखलीकर विरुद्ध चव्हाण हा संघर्ष ठरलेला आहे. पण जर भाजप त्यांना त्यांचा चौथा खिलाडी म्हणून राज्यसभेला पाठवत असेल तर मग गोष्ट जमू शकते. अर्थात अशोक चव्हाण हे जननेता आहेत. आता माजी आमदार अमर राजूरकर यांनीही अशोक चव्हाणांसोबत काँग्रेस सदस्यत्वाचा राजीनामा दिल्याचं कळतंय. पण अजून चव्हाणांना मानणारे आणि त्यांच्या राजकारणाअंडर चालणारे नेते भाजप प्रवेश करतात का हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. पण तुम्हाला याबाबत काय वाटतं? भाजप विरोधी पक्षाला संपवतंय का? अशोक चव्हाण, जयंत पाटील, अमित देशमुख हे नेतेही खरंच आयत्या वेळी भाजपमध्ये जाऊ शकतील का? या व्यतिरिक्त तुमच्या माहितीतले कोणते नेते भाजपमध्ये जातील असं तुम्हाला वाटतंय? तुमची ही मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.